मस्तपैकी भाजतच मित्रांनो बघा. तर मित्रांनो ना सगळी मंडळी आपली सोलूक लागली आहे बघा पटापट. सगळ्यांनी सोला रे पटापट.
अरे ना ते
आंबो सोलूक लागले सगळे. माड बेनता आज पैसे देणार नाही तुमका.
अरे पण हे लोक मला सांगत ना. अरे टोप खायचो आणू मी.
अरे आंघोळीचा चालेल.
अरे एवढं नाही आमच्या तिथं.
आंघोळीचा झालं.
आंघोळीचो.
नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपल्याकडं आज पन्ना बनवूचा, तर आपली मंडळी पण हा. तर चला जाऊया, आपले आंबे काढूचे आहेत पहिले, रायवळ आंबे. तर चला मंडळी आपली गेली हा, तर आपण पण जाऊया. तर चला मंडळी, आपली मंडळी लिहिली आहे बघा मुंबईवरना. कुणाल मंडळी इलो आणि बाकीची पण मंडळी इली आहे, ती पुढे गेली आहे. तर आंबे काढूक चालला. काय बनवत आता की कुणाल, काय म्हणलं आता?
माहित नाही मी काय खातो काय म्हणून.
नाही माहिती.
पाना काय
काहीतरी पान, पन्ना पन्ना पन्ना. तर मित्रांनो पन्ना काहीतरी बनवूचा. तर सुरेंद्र इलो ना मुंबईवरनं, तो बोलत होतो की मस्तपैकी आज पन्ना बनवूया. तर आंबे, रायवळ आंबे काढूक चालला आम्ही. तर बाकीची मंडळी पुढे गेल्या, माया, निलेश आणि सुरेंद्र आंबे काढू का, आम्ही दोघे पाटणा चालला. तर मित्रांनो मंडळीनं आपल्या काढला ना आंब मी येऊच्या आधीच. हे बघा, जवळच आहेत, जवळच आहेत रे. आणि एक गेलो मित्रांनो, जाम जवळच, टेन्शनच नाही. निलेशने एक जिंकला आणि खतरनाक पैकी रे. सगळं जिंकलंच की काय रे? वाघ रे, तसो तसो खेळाडू तू तराटच रे.
थंड पाणी नाही, पाणी नाही ठेवलं.
बघूया निलेश, निलेश कॅच जिंक. वड हळू. आ खतरनाक कॅच जिंकत रे. तर मित्रांनो आंबे काढून झालेले आहेत. तर सुरेंद्र पण इलो, घरी गेलो होतो. माझा पिऊन थंड हो रे. बघू किती मॉप काढलास रे. एवढ्याचा काय पन्ना बनवूच आपल्या पन्ना.
अजून घे.
को तू हवा त्यांका सांग.
रो का जेवण बिवून इलेलो माणूस घरी गेलो.
1 किलो गुळ लागला.
जेवलं नाही?
नाही, जास्त नाही होत.
नाही जेवलं.
मग काढा ना.
तो ह्यो घट होता ना रे.
काढा.
तर मंडळी सगळी जमली, माया कॅच जिंकता, सुरेंद्र वरनं पाडता. काय रे मामा, तुका पण पन्ना हवा असला तर ये. तर आता निलेश चाललो जिको का कॅच. CSKचो फिल्डर हा. जिक रे.
एक बॉटल थंड पाणी भरून ठेव ना.
अरे शा कॅ सोडला मेल्या. के राहुलची कॅश सोडलंस रे. आधी पिकलेली आहे की काय रे? नाही खाल्लेलो हा. वरच्या वर रे. बाद झाले, बाद झाले, चला. मॉप कवळलास रे. बघू कुणाल, जाम कवळलास. ये घरी जावा, ती पन्ना खाऊ घेतास. मंडळी फायनली आंबे काढून चाल झालेले आहेत. तर आता वर चूलबिल करूच्या. बघा कुणाकडे कुणालाकडे पिशवीवर काढला तरी 10-12 आंबे असतील. आता मस्तपैकी वर चूलबिल करूया मस्तपैकी आणि शिजत ठेवूया. तर तुमका आजचो व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे पन्नाचो. आता वेगळा माका पण नाही माहिती. तर चला वर जाऊया, मंडळी येता पाटणा आपली मंडळी. तो सुरेंद्र, तुका कसा माहीत पडला पन्ना? म्हणजे मुंबई मुंबई बघितलं की?
मुंबई एकाने सांगितलं ना रे रेसिपी.
हां.
म्हणता असं असं कर म्हणता गावी.
हां. तर सुरेंद्राने रेसिपी आणलेली, आता बघूया. आपल्या पोल कट्टर मस्तपैकी चूलबिल करूया आता. सुरेंद्रान दगडी लावला ना, फक्त लाकडा बिकडा लावून पेटवूची आहेत. टोप पण आता निलो.
खूप निलो आणून गेलो.
म्हणून गेलो. लाकडा नाही ना म्हणून नारळाच्या झाडाचे सावळे वडतं ते
ए आमचं पण काढ ना मस्त.
तो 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 वालो पाड.
बघा. निलो तिकडनं लाकडा आणता. बघा मंडळी इकडे वाढली आहे सगळी.
वाढली.
त्यांका काय द्यावचा ना तसा पण अशीच आहे.
ती मोठी वाली पाड ना.
त्यांका एक आंबो दिलेलो हा, त्याच्यात तुम्ही भागवून घ्यावा.
ए धर ह्यो पण घे.
हे बघा चूल आपल्या इकडे हा.
ए नीला, पाण्याचा टोपा तो माहित आमचो, त्याच्यात राहत काय?
निलेशन गव्हात बिवात आणला ना.
आ?
हे बघा इकडे कामा काय चालू होती, लाकडा नाही म्हणून.
ए नीला दादा,
लाकडा हे दामल्याच्या घरात गेला तो कवळीभर आणू.
हा काय बघ जा ना, आणलं
ही पेटती
काय
माड बेनतास पैसे देणार नाही तुमका.
हे एवढं हे
अरे पण हे लोक मला सांगत ना. अरे टोप खायचो आणू मी.
अरे आंघोळीचा चालेल.
अरे एवढं नाही आमच्या तिथं.
आंघोळीचा.
कारण सुरेंद्र इकडे इस्तेव पेटवता, चूल पेटवता. फायनली सुरेंद्राने इस्तेव पेटवलेलो हा. आडच इस्तेव होणार असं वाटतं.
ए बाबा हळू हळू, लाकडा नाही तिला.
आधी नको टाकूया ना, तर टोप ठेवलेलो हा इकडे. आंबो नंतर टाकूया. तर मित्रांनो थोडा वेळ पाणी तापवून दे, त्याच्यानंतर मग हे आंबे टाकूया आपण आतमध्ये.
तुझा पैसा गाडी घेऊन जा.
ते हो का काय नाही चाला जायत वाहून ता पाणी. थांब अजून बाकी टाकूचे होत.
ये सगळ्यात ना ते आंबे टाकायचे, पाणी त्यांच्या बाबा टाकायचं ना.
इस्ते वर्षा व्यवस्थित कर, सगळे टाक.
देऊया आपण जास्त इथे, म्हणजे तिकडे तो लागात.
चार्जिंग सपाट तुझी व्हिडिओ
अरे सुरेंद्र, इकडून
पाणी सगळा वाहवूक लागला रे.
पाणी
काढू हवा रे.
पाणी का भरते,
पाणी जाऊ दे तिकडे, एवढा काय
जाऊन ते त्याका काय होता,
आणि
सगळं राहतील असं वाटत नाही हा. बघूया जेवढं राहतील तेवढं हे करू.
सगळं वाटत नाही, पाणी कमी होतात नंतर.
फायनली आंबे ठेवलेले आहेत उकडत. तर किती मिनिटं लागते तरी सुरेंद्र? हा 1 मिनिटात होईल.
अर्धा तास ठेवूया जरा.
अर्धा तास ठेवूया. तर मित्रांनो अर्धा तास ठेवूचे ते बघा आंबे.
ह्यो काय कड इलो.
अर्धा तास ठेवूया मस्तपैकी. बघा मित्रांनो फोडा बनवता माया, थम्सअप बिम्सअप आणलेला.
हे वर्षा त्याच्यात काय पिशवीत काय हा की काय पडलं?
काय पिशवी राहणे चांगली आहे.
व्यवस्थित बनव रे. जा काय मीठ घेऊन ये जा.
काय तिकडा
तिखट नाही.
काय तिखट ना.
तुकड्यात टाक युट्यूबवर.
जा मीठ घेऊन ये जा, मीठ घेऊन ये जा.
तुकडा बांगडा.
ए धर.
अरे हे नाही.
एका एकान पिया रे पटापट.
तोंडा नको लावू, वरना पिया.
अंडा लावू नको.
मग तू
तर मित्रांनो आता पोल ना सजलो, सगळी मंडळी इली आहे ना मुंबईवर ना, त्याच्यामुळे.
वरिष्ठ नागरिक.
नाही तर तुम्ही तुमका बघितलाच असाच एका व्हिडिओत कोण नसता. आता मे महिना ना, त्याच्यामुळे सगळी मंडळी आपली बसली आहे पोलावर. बघा अजून बाकी यावची मंडळी इकडे ना थंडा पिता थम्सअप. हे बघा इकडे मित्रांनो थम्सअप पिओ केव्हा मी पण पितोय.
ते घे ना तर.
जरा थंड होऊ झाला मस्तपैकी.
घे ना लवड्या.
तर मित्रांनो सगळी मंडळी मस्तपैकी तराटमध्ये थंडा पिता. स्प्राईट आणलेला. वर्षा तुका नको?
नाही, मला नको.
नको तुका, कमाला तुझी.
मला नको.
तो हिसाब नको.
ए निल्या, मला नको. मला नको.
हे बनवा रे पटापट आंब्याची बोडा.
हो ना तिकडे रसू आहे, रसू घे.
नेऊ आपा पप्पा.
मस्तपैकी झालेला. मित्रांनो तिखट मीठ टाकलेला आहे बघा,
तो मारा दाखव.
एक नंबर दिसत रे. हो खतरनाक.
एक नंबर. मेलो पोली.
मिक्स कर आता मस्तपैकी.
रे होय हिला मरत एक ग्लास.
तर मित्रांनो बहुतेक शिजलं असं वाटतं, थोडं टाइम ठेवूया आणखी.
चांगलं शिजव हो. अजून शिजव. पिवळं झालं आता, राहू दे जरा, नरम नाही.
पिवळं झालं अजून थोडा टाइम होतील.
आता
व्यवस्थित मिक्स कर.
हे बघितलं तू बोललास तिला ते बघ.
सुरेंद्र मस्तपैकी आंबे ढवळता, खालचं वर काढ तर तसंच होणार रे. हळू भाशील, सावध कर काय ता. सुरेंद्र हे आंबे मस्त झाले असे वाटतात.
तो ह्यो झालो अरे सोललेलो ना बघ चांगलो शिजव.
तो हा पटकन होती रे, तसा करता ना तर पटकन झाले असते.
जरा पाणी अजून वर हवं होता रे त्याच्या.
आणि याची साल पण जाड आहे ना.
हम्म.
चल थोडा टाइम ठेवूया, थोडा टाइम म्हणजे भरपूर वेळ लागत. ठीक आहे. मित्रांनो, फायनली आंब्याची पूड तयार झाली आहे. तर घेतला. सुरेंद्र, खाऊन बघ.
मस्त झाला रे.
केदार, आम्ही नाही दिसत.
खाऊन बघा रे, कसा झाला. दिसतच हो बघ.
हा.
खाऊन बघा कसा झाला आता. मस्त ना?
एक नंबर, एक नंबर.
सगळे मित्र खातात आपले. गोड झाला की तिखट झाला?
आंबट हा, पण थोडा गोड पण आहे.
खार पण थोडा झाला.
नेऊ नेऊ कसा वाटता?
तो पण हा.
मित्रांनो, शिजले होते बघा. तर परातीत काढून घेतो. तर साला काढूची आहेत ना याची, थंडवक ठेवूया आधी थोडा टाइम. थोडा टाइम थंडवत ठेवूया मस्तपैकी. हो का, प्रॉपर शिजलेत नाही? हा, इथं ह्या मस्त हा, असा झाला.
टाकू का? बघा. सोलून टाकलं की सगळा गेला त्याचा आतमध्ये.
नाही, तसा मेन मेन म्हणजे त्याचं थोडा पाणी पण ना चांगला टाकू का होता. मित्रांनो, मस्तपैकी सोलून घेऊया. तर मित्रांनो ना, सगळी मंडळी आपली सोलूक लागली आहे बघा पटापट. सगळ्यांनी सोला रे पटापट.
अरे ना ते.
आंबो सोलूक लागले सगळे.
त्याला व्हिडिओ काय बनवला ना तो.
मित्रांनो, फायनली आपले आंबे सोलून झालेले होते बघा सगळे. तर आता कुवळूच आहेत. सोललेला सगळे आपली मंडळी आहे बघा इकडे.
खावचा गांड्या खावचा नाही आता.
जाम मोठी गँग आज.
खरवडूचा.
बघा, निलेश इकडे गुळ कापता बघा.
सब्जा माझ्याकडे.
तर मायानी मस्तपैकी या आंबे करून घेतलेले आहेत बघा, गुळ टाकतात.
माझी म्हस ही आलेली हा. अरे ती
मस्तपैकी एलची विलची टाकूची इकडे. गुळ निलेश कापता जा.
सुकलेले जांबी असले तर भाजी.
मित्रांनो बघा, जांबीचे बिये पण टाकलेले आहेत इकडे. परशा भाजता इकडे बघा. मस्तपैकी भाजून दे. थांब थोडा वेळ. हा, झालेले तेवढे काढ आधी. काय काय भाजलेत प्रॉपर मित्रांनो बघा. हयती हयती नाही भाजल्या हयती. मस्तपैकी भाजतच मित्रांनो बघा. मित्रांनो बघा, प्रॉपर मस्तपैकी भाजले आहेत. तर आता सगळे काढून घेऊया.
बास आता.
हे काढून घे चल.
पुढे अजून काढते.
पुढे पण होत. ते बघ आतमध्ये होत. ह्याच्यावर काढ सगळे मस्तपैकी. तर मित्रांनो, फोडूया आता मस्तपैकी त्यांना आतले घर काढूया. मित्रांनो, हे बघा, जांबीचे घर मस्तपैकी भाजलेले आहेत. तर फोडतात ओमकार, प्रशांत आणि पजू, तिघं फोडतात. व्यवस्थित अक्के काढा, ए अक्के काढा. खाऊन नको, आधी साठवून दे, साठवून दे.
हे बघा, आत्ताशी सुरुवात केला नाहीत काढू का. पटापट काढा, सोला एकदम झकासमध्ये.
कमाल.
काय करतो?
तर इकडे पण चारणा फोडतात ते बघा मंडळी. राजा येतात का?
मी नाही वले होते.
वल्ली होत. तसं राजा बेकार माणूस.
अर्धा फोडून खातच.
नितेश इकडे बसलो, मॅनेजर आहे.
अध्यक्ष.
पटापट फोडा. किती झाली बघू. नाही, एवढीशी पडला नाही.
एवढा अर्धा ग्लास पडला की म्हणजे 500 रुपये मिळतात.
हो का?
जेवढी मेहनत करू लागतात, पण चार पैरी लावलेली म्हणून.
पटापट फोडा मस्तपैकी. चारणा चारणा फोडतो, पटापट फोडा.
एवढी पण नाही भेटत.
काय रे, गरम होत?
ए, आज मग माशाक जाऊया उद्यापासून. माशाकनी कुर्लेक जाऊया.
खय?
जाऊया माश्याक.
खय जाऊया माशा का?
ताटात नाही तर बुर्डीत जाऊया.
उद्या लग्नाक जाऊ तुम्ही.
चालत.
हा केदार?
चालत. मंडळी आपली इकडं काजू फोडता.
ए मया चुतियागिरी.
ए.
भोसडीच्या.
हे गावा, हे गावा, हे धरा.
खाऊन सपवू रे. एक बघू कसं होतं.
एवढे हे करता.
आपण मिक्सर मध्ये लावूया.
काय झालं चुतियागिरी?
काजूचं घर आहे बघा. खाऊन बघूया कसं टेस्टी असतात.
अशीच लावा हा.
मस्त मित्रांनो.
रांडेच्या आम्ही फोडून
फोडा रे पटापट.
देवा रे, ह्याच्यात टाका.
तर मित्रांनो, फायनली आपला पाना रेडी झालेला आहे बघा. खतरनाक असं लुक इलो हा.
घट झाला मस्त.
मस्त आला. पाणी टाक थोडा, अजून भारी होईल.
आम्ही पाच
तर सगळ्यांका ते मस्त पैकी हे घ्यावा घ्यावा.
हा, ए, मस्त. उठायसून जरा माका जागा देते मी बस.
तर मित्रांनो, फायनली आपली मंडळी बघा सगळी पन्ना घेतात. आपण पण घेतलेला बघा.
ठेव.
घेवा रे.
हा.
हो, इकडे आपली बहिणी हा सगळी.
ए, केदार मामा, ये ना आमचा पण, आम्ही पण हा.
पार्सल घे ना.
बघा, इकडे आपली मंडळी आहे सगळी.
पिशवीत भेटतात.
चांगलं लागतं.
दसका दसका.
घेवा, घेवा पटापट नेऊन घे.
दे नाही तर
कोण कोण आहे?
सुरेंद्र वाटतं इकडे.
पडात खाली.
ए, या ग्लास मध्ये काढून ठेव.
तर मंडळी सगळ्यांनी खाल्लेला. भजू पण इकडे खाता बघा. तर खाऊन बघूया पाना कसा झालेला आता, टेस्टी झाला काय बघूया. तर मंडळींनी म्हटलं खतरनाक झाला. आपण पण खाऊन बघूया आता. मित्रांनो, पहिल्यांदाच खाता हो असला काहीतरी. मस्त खतरनाक झाला. हे वर्ष कसा आला? मस्त आला.
एक नंबर, मस्त.
मस्त ना? तर मित्रांनो, मजा आली.
फायनली पाना बिना आपला खाऊन झालेला, तर आता मी चाललो आहे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.